नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मराठवाड्याचा बराचसा भाग त्यांनी काल कव्हर केला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी अद्यापही अजूनही पाऊस चांगला झालेला नाही आहे. छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जाफराबाद, <clears throat> Buldhana, Jalgaon, Dhule, Nandurbar, शहाद्यामध्ये पावसाने अजूनही चांगला जोर दाखवला नाही आहे. मात्र संध्याकाळच्या वेळेला, पहाटच्या वेळेला काही ठिकाणी बुलढाण्याच्या मेहकर, रिसोड परिसरामध्ये देखील जोरदार हजेरी लावली आहे. लोणार वगैरे परिसरात देखील चांगली हजेरी त्यांनी लावली आहे. घनसावंगीच्या काही पूर्वेकडील भागांमध्ये, उत्तरेकडील भागांमध्ये त्यांनी चांगली हजेरी लावली आहे. 65% एवढी क्लाउड कव्हरिंग असल्यामुळे पाऊस तेवढ्याच पद्धतीने तो परसला आहे. टक्केवारीनुसार तोडकर हवामान अंदाजच्या माहितीनुसार तो पाऊस इतक्यापर्यंत आला आहे. बुलढाण्यामध्ये तसेच पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी काल पाऊस झालेला आहे, पण हा पाऊस वातावरण नसतानाही अचानक आलेल्या पावसासारखा झालेला आहे. मात्र टक्केवारीनुसार तो बरसला देखील आहे. नांदेड असेल, गंगाखेड असेल, परळी वैजनाथ परिसर असेल, आणखी काही धाराशिव असेल, सांगली, सोलापूर, सातारा, पंढरपूर भागामध्ये चांगला जोर दाखवला आहे. आजची 22 तारीख कुठले का कोणत्या भागांमध्ये जास्त जोर दाखवणार आहे, कुठल्या भागांमध्ये याचा प्रभाव देखील अधिक आहे, या बाबतीत आपण आजचा शेड्यूल पाहणार आहे. तर आजचा जो प्रभाव आहे तो अमरावतीमध्ये लवकरच तो दुपार 11 वाजता, 1:30 वाजता, 11च्या आणि 12च्या मध्यम टायमिंगमध्ये हा दक्षिण भाग बऱ्यापैकी कव्हर करेल. कारंजा, लाड परिसर, अकोलापर्यंत हा पाऊस आहे. पाऊस मात्र भाग बदलत कालची आणि आजची तारीख सेम पद्धतीने आहे. त्यानंतर बुलढाण्यामध्येही दुपारच्या पहाराला काही मोजक्या ठिकाणी सटकार येतील. सोयाबीन वगैरे तुम्ही आजचे दिवस काढू शकता. काढता वेळेस फक्त झाकण्याचं सामान सोबत ठेवा. संध्याकाळी एकाने सोयाबीन उघडून ठेवू नका. वातावरण ज्या ठिकाणी अधिक गरमीचं आहे त्या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत विजांचा धोका आहे. आजचा पाऊस मध्यरात्रीपर्यंत बुलढाणा, जालन्याच्या काही भागांमध्ये, अकोला, अमरावतीमध्ये आहे, सोलापूर, सातारा, पंढरपूर भागातही आहे. 65% एवढीच त्याची व्याप्ती आहे, कालच्या इतकीच व्याप्ती आहे. खरा पाऊस आणि मोठा पाऊस कधी येणार आहे हे देखील तुम्हाला मी तोडकर हवामान अंदाज.com लाईव्हच्या माध्यमातून देखील व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे बरेच शेतकरी निगेटिव्ह कमेंट करतायत, पण त्यांना दिलेल्या तारखेपर्यंत थांबता येत नाहीये, काळजी नसावी. मित्रांनो, जेव्हा तुमचं कपाशी पीक असेल किंवा इतर कुठलं पीक सुकतंय, जसं जसं पाऊस जवळ येतो तसं तसं सुकण्याचं प्रमाण अधिक वाढतं. याच्या मागचं जे शास्त्रीय कारण आहे ते म्हणजे ह्युमिडिटी. ह्युमिडिटीचं प्रमाण अधिक वाढलं की लगेच कापूस असेल तर कुठलाही पीक जास्त सुकत असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच पाऊस येत असतो. अशी याची आतापर्यंतची शाश्वती आहे. तुम्ही अजून याच्या मागचाही रेकॉर्ड काढा. ज्या दिवशी पिकं अधिक करपायला लागतात त्याच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पाऊस येतोय, असं आतापर्यंत झालेलं आहे. याच्या मागचं जे कारण आहे ते म्हणजे ह्युमिडिटीची लेवल. तर आजचा पाऊस तुम्हाला समजला आहे. अकोला, अमरावतीमध्ये 11-12 वाजेपर्यंत दाखल होतोय. त्यानंतर शेवगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी पाऊस 65% एवढंच क्लाउड कव्हरिंग आहे. तर आता बघूया जिल्ह्यानुसार पाऊस कोणत्या टायमिंगला कुठे कसा बरसणार आहे. तर आज परभणी, लातूर, नांदेड परिसरात पुन्हा पाऊस आहे. दुपारनंतर पाऊस हजेरी लावेल. सांगली, सोलापूर नेहमीप्रमाणे आजही बरसणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. काल कन्नड सिल्लोड भागामध्ये पाऊस कुठे झाला नाही आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना आज काही मोजक्या ठिकाणी पाऊस होईल. कालच्यासारखीच कंडिशन आहे, मात्र संध्याकाळच्या वेळेला वाढेल. नाशिक क्षेत्रामध्ये निफाड वगैरे भागांमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस झाला आहे, सगळीकडे तो पाऊस झाला नाही आहे. मात्र आज तशी कंडिशन आहे. निफाड, अहमदनगर भागांमध्ये हा पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मात्र आजची आणि कालची जी 21 तारीख होती ती सेम कंडिशनमध्ये आहे. कदाचित मोठा पाऊस झाला हा गरमीच्या लेवलमुळे होईल, पण दिनांक 23 तारीख राज्यातल्या बऱ्याच भागांना व्यापणारी आहे. 23 तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होणार आहे. तर कुठल्या भागांमध्ये सर्वाधिक जोर असणार आहे हे देखील पाहूयात. नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर पुन्हा आहेच. परभणी, बीड जिल्हा, दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, मराठवाड्यातले सर्व जिल्हे, पूर्व विदर्भातलेही बरेचसे जिल्हे तो कव्हर करणार आहे. विजांचा धोका 23 तारखेपासून राज्यामध्ये सुरू होतोय आणि 21 तारखेला देखील जिथे तिथे रेड अलर्ट दिला तिथे तिथे बळी गेलेत, जीव गेला शेतकऱ्यांचा, काही जनावरे मेलीत, हे तुमच्या व्हिडिओपर्यंत, तुमच्या मोबाईलपर्यंत आलं असेल, व्हॉट्सअपवरती आलंच असेल. तर येणाऱ्या काळामध्ये येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रामध्ये परतीचा मान्सून अजून धुमाकूळ घालणार आहे. तर विजांची भीती आणि विजांचा धोका कोणत्या कोणत्या भागात आहे आणि कोणत्या कोणत्या भागात पाऊस जास्त आहे, तर आज आणि उद्या नांदेड जिल्ह्यातल्या किनवट, भोकर या भागांमध्ये विजांचा धोका जास्त आहे, सतर्क राहायला शिका. त्यानंतर जालन्यामध्येही विजांचा धोका आहे, कधी कधी मध्यरात्री ते सकाळच्या पारीसुद्धा होऊ शकतो. त्यानंतर धाराशिवमध्ये पुढचे 4 दिवस विजांचा धोका कायम आहे, जीवांना जपा, एक जण गेला आहे तुमच्या भागामध्ये सुद्धा. सांगलीला विजांचा धोका आहे पण जरा कमी अधिक प्रमाणात राहील, विजा खूप वाजतील. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यांना विजांचा धोका आहे, छत्रपती संभाजीनगरला उद्या विजांचा धोका आहे, बुलढाण्यामध्ये विजांचा धोका आहे, हिंगोली, वाशिम या भागांमध्ये विजांचा धोका आहे, पैठण, गंगापूर, अंबड परिसरात विजांचा धोका आहे. या भागांचा विजांचा धोका उद्याच्या डेटला आणि आजच्या डेटची तारीख आहे. त्यानंतर मंगळवारी सर्वाधिक जास्त विजांचा धोका आणि रेड अलर्ट बनलेला आहे, तो म्हणजे नाशिक क्षेत्र, नाशिक जिल्हा परिसर, निफाड, येवला, देवळा परिसरामध्ये विजांचा धोका सर्वाधिक असेल, शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. त्यानंतर बीड भागामध्ये विजांचा धोका आहे, सांगलीमध्ये विजांचा धोका आहे येणाऱ्या 22 आणि 23ला सुद्धा. तर त्यानंतर वर्ध्यामध्ये विजांचा धोका आहे पण काही मोजक्या भागामध्ये असेल. नांदेडला सलग 3 दिवस विजांचा धोका आहे, जर सतर्क राहिले तर अजून जीवितहानी होण्याची शक्यता कमी आहे आणि आता सतर्क जर नाही राहिले तर अनर्थ होण्याची शक्यता देखील तितक्याच प्रमाणात आहे. आता पाऊस थोडक्यामध्ये सांगण्यात झालं विभागानुसार तर मराठवाड्यामध्ये कालच्यासारखी परिस्थिती आहे, पाऊस जास्त जोराने आजही राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या दक्षिण भागांमध्ये म्हणजे सांगली, सोलापूरला आजही जोरदार पाऊस आहे, भाग बदलत असणार आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये विदर्भ लगतच्या भागांना कालच्यासारखी कंडिशन आहे, मात्र संध्याकाळच्या वेळेला जोर वाढणार आहे. बुलढाणा असेल, विदर्भाचा बराचसा भाग तो आज संध्याकाळी कव्हर करणार आहे, बऱ्याच ठिकाणी तो जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. पाऊस भाग बदलतच आहे. आजची आणि उद्याची तारीख, सॉरी कालची होती आणि आजची तारीख.
त्यानंतर जळगाव, नंदुरबार, धुळे 23, 24, 25 फुल पाणी आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व भागांना 23 आणि 24 तारीख एकाचंही शेत पाण्या वाचून राहणार नाही अशी कंडिशन आहे, ती म्हणजे 23 आणि 24 तारीख. राज्यामध्ये 6 तारखेपर्यंत पाऊस कायम आहे. तारीख वाढण्याचीही देखील भीती व्यक्त होते, कमी होणार नाहीत मात्र वाढणार आहे. 6 ऑक्टोबरच्या नंतरही तारखा वाढणार आहेत, हे देखील लक्षात घ्या. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील विजा संदर्भात, पावसासंदर्भात आणि आपल्या मनात झालेल्या गैरसमज संदर्भात, भोकरदन असेल, जाफराबाद असेल, सिल्लोड असेल, कन्नड असेल, यांची प्रतीक्षा पावसाची येत्या 24 तासामध्ये संपणार आहे. येत्या 24 तासामध्ये हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या क्षणापासून ते येत्या 24 तासापर्यंत 23 तारखेला कोणत्याही क्षणी या भागामध्ये पाऊस सुरू होईल. आजही पाऊस आहे, उद्याही पाऊस आहे, सलग 8 दिवस पाऊस महाराष्ट्रामध्ये कायम आहे. एकंदरीत 12 दिवस तरी हा पाऊस कायम असणार आहे. जय शिवराय, धन्यवाद. व्हिडिओ सगळ्यांना पाठवा आणि विशेष म्हणजे काही कमेंटमध्ये माहिती असेल, जी माहिती मी व्हिडिओमध्ये दिली असेल ती कमेंटमध्ये पुन्हा करा, सॉरी ती नका करू, दुसरी माहिती कमेंट करा, म्हणजे जे तुमच्या भागाची काही कमेंट असेल. विजांचा धोका कायम आहे, विजांचा धोका चक्क 6 तारखेपर्यंत कायम राहणार आहे. जीवांना जपा, सतर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.